कुणाचं भविष्य बघायचंय पोरी तुला?
नवऱ्याचं.
नवऱ्याचं भविष्य बघायचं आणि तेही तुझ्या हातावर. बरं, बघू आपण. आपण बंगालला गेलो होतो पोरी विद्या शिकायला. आपण 12 विद्या शिकून आलोय बंगालवरून. आपण ज्योतिषशास्त्री आहोत आता. दाखव पोरी तुझा हात. तुझ्या हातावर पोरी तुझा नवरा लय दिलदार माणूस आहे बाई. तुझा नवरा लय एक वसनी, तुझा नवरा लय हौशा आहे, तुझा नवरा लय गौशा आहे बाई. नशीब तुझं. असू नको पोरी, दात पडतील तुझे. बाबा लय आघोरी बाबा आहे. तुझे डोक्याचे केस उडून देईन मी एका मंत्रात. हा, असू काय राहिली पोरी तू? तू काशी केली, तू वनवाशी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली पोरी. घाबरू नको. पिंपळाला 11 प्रदक्षिणा घाल, दया दुधाचं नैवेद्य दे. तोंडात तुझ्या रसवंती आहे. राजकारणात कधी पडू नको पोरी, आणि पडले तरी नवऱ्यावर विश्वास ठेवू नको. तू लोकांसाठी लय करते पोरी, पण तुझ्यासाठी कोण नाहीये. तुला घरातला त्रास दिसतोय मला, हा ना? हा, ते तुझ्या चेहऱ्यावरून दिसतंय पोरी. हसू नको. तू सकाळ संध्याकाळ नवऱ्याचे पाय दाब, सकाळ संध्याकाळ नवऱ्याची सेवा कर, नवऱ्याला उपाशी ठेवू नको पोरी. तुझा नवरा हा तुझ्यासाठी राघो मैना आहे. तू त्याची मैना, तो तुझा राघो आहे. पोरी, तू नवऱ्यावर विश्वास ठेव. नवरा तुझा कुठे जात नाहीये. तुला कुणी बाहेरचे जे सांगतायत पोरी, ते तुझ्या हातावरून कळतंय. तू बाहेरच्यांचं लय ऐकते, कोणाचं ऐकू नको. तू भरल्या घरात मिठाचा खळा टाकू नको पोरी. तुझा संसार लय सोन्याचा चालू आहे. कोणी तुला काही पण सांगू दे, नवऱ्यावर विश्वास ठेव. सासू सासरा तुझ्यासाठीच करतायत, दुसरं कोणासाठी नाही करत पोरी. काय म्हणतो पोरी? दे 51 रुपये. देऊ नको पोरी, फुकटमध्ये भविष्य बघतो तुझं. तुझा नवरा देऊन देईन मला पैसे. हसू नको पोरी, मंत्र मारू का तुला? छो झाली काय?